सावधान! और एक बार होगा. शोक परेड, विश्राम! शोक परेड, महार रेजिमेंट शोक परेड, सावधान! महार रेजिमेंट शहीद जवान सचिन वंजरे, 6 महार बॉर्डर्स सैनिक को सलामी देगा. सामने सल्यूट, सल्यूट!
भारत देशाला आपलं जीवन अर्पण केलं अशा सचिन वनंजे यांना मी पुनश्च भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सोबतच आज आपण इथे संपूर्ण सैनिक परिवार आलात, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि या गावातील माजी सरपंच साहेब तसेच अन्य जे काही लोक इथं आले त्यांचं पण मी मनापासून आभार मानतो. यानंतर या परिवाराला एक सैनिक परिवार समजून आणि आपला परिवार समजून या गावकऱ्यांनी आणि विशेष म्हणजे सरपंच साहेबांनी जसं आपलं सांगितलंच आहे, त्या पद्धतीने जर त्यांना मदत झाली आणि यांची कोणची अडीअडचण आली तर त्यांना योग्य प्रकारे मदत करून त्यांना एक सैनिक आणि एक देशभक्त म्हणून, देशासाठी लढणारा व्यक्ती म्हणून त्यांना जर मदत केली आणि काही जरी अडचण आला तर आमच्या संघटनेपर्यंत जरी गोष्ट पोहोचली तर आम्ही पण आमच्या पद्धतीने जे काही करता आलं ते आम्ही करू अशी मी ग्वाही देतो. आणि सर्वांच्या कडून मी पुनश्च भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच आम्हाला इथे पाठवण्यासाठी प्रेरित करणारे पुणे नागपूर चाळ लुंबिनी बुद्धविहारचे व्यवस्थापक आणि तिथले धम्म बंधू आणि भगिनी, यावर्षी 12 मेला बुद्ध पौर्णिमा होती. आम्हाला 11 मेला त्या ठिकाणी आमंत्रित केलं. आम्ही सर्व यश सिद्धी संघटनेचे मान्यवर त्या ठिकाणी गेलो. त्यांनी आमच्या हस्ते तिथला प्रोग्राम पार केला. त्यानंतर डॉक्टर माजी महापौर सिद्धार्थ झेंडे साहेब आणि राहुल डमाळे साहेब यांनी तिथे सांगितलं की यावर्षी आपण बुद्ध पौर्णिमेचा नॉर्मल साजरी करायची, खर्च जास्त खर्च करायचा नाही. आणि त्यांनी जो बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यासाठी गोळा केलेला पैसे, ते पैसे आपल्या रेजिमेंटचा शहीद झालेल्या जवानाला मदत म्हणून द्यायची. त्यांनी तो पैसा म्हणजे 1 लाखाचा चेक आमच्या हवाले केला. आम्ही यश सिद्धी महारेजिमेंटच्या मान्यवरांनी स्वतः येऊन वनंजे, सचिन वनंजे यांच्या मातापित्यांच्या हवाले केला. तर या ठिकाणी मी यशी सिद्धी माजी संघटनेतर्फे डॉक्टर पुण्याचे माजी महापौर सिद्धार्थ झेंडे साहेब आणि राहुल डमाळे साहेब तसेच लुंबिनी बुद्धविहार नागपूर पुणे यांचे खूप खूप धन्यवाद करतो. जय भीम, जय संविधान.
ऑपरेशनच्या दरम्यान शहीद झालेले शहीद सचिन वनंजे यांच्या शोकसभेसाठी या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, या देशामध्ये अनेक वेळा युद्ध झालेली आहेत. या युद्धामध्ये महार रेजिमेंटनं महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. परमवीर चक्र असेल किंवा अनेक जे काही सेना मेडलसारखे, अशोक मेडलसारखे जे काही मोठमोठे मेडल असतात, असे मेडल प्राप्त केलेला हा महार रेजिमेंट आहे. महार रेजिमेंटमध्ये एकूण 19 बटालियन आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 22 बटालियन आहेत. तर त्यापैकी हा सहावा बटालियन होता. सहाव्या बटालियनमध्ये सचिन वनंजे यांनी देशासाठी जे काही काम केलेलं आहे आणि देशाच्या संरक्षणासाठी त्या ठिकाणी त्यांनी शहीद झालेले आहेत. या शहीद सचिन वनंजेसाठी यश सिद्धी माजी सैनिक संघटना या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नानं या कुटुंबाला 1 लाख रुपयाचं धनादेश देऊन त्यांच्या दुःखात त्यांच्या पुढील आयुष्यात सुख समाधान जीवन जगण्यासाठी त्यांनी जे या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल यश सिद्धीमधील सर्व माजी सैनिकांचे या ठिकाणी मी देगलूर व देगलूर परिसरातील सर्व लोकांच्या वतीने धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि या ठिकाणी मी सर्वांचे आभार मानून थांबतो. जय भीम, जय भारत.
बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या चरणी प्रथमतः अभिवादन. या सहा महार रेजिमेंटचे आमचे बंधू सचिन वंजे शहीद झाले, त्यांना आदरांजली श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेले महार बटालियनचे सर्व आदरणीय कॅप्टन बापू पोलगे सर, सर्व आजी माजी सैनिक बंधू आणि बंधू सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मी हवालदार क्लर्क DP Jhagade. मी बोलत असताना धनादेशाच्या विषयी काय बोलणार नाही. तुझं वय किती आहे बेटा? 30 वय. याच्यानंतर कृपया आपण माता पित्यांना विनंती आहे की वीर माता पिता म्हणून आपण सैनिक कल्याण कार्यालय नांदेड इथून आपण आयडेंटिटी कार्ड हस्तगत करावं. त्यांची पत्नी यांना सुद्धा वीर नारी म्हणून आपण आयडेंटिटी कार्ड हस्तगत करावं. तुझं वय 30 वर्ष चाललेलं आहे, परंतु अग्निवीर याच्यामध्ये तू बसू शकतोस. महार रेजिमेंटशी संपर्क सागरला संपर्क साधावा. त्यांची पत्नी BA pass झालेली असं आम्हाला समजले, तरी कृपया त्यांनी कलेक्टर ऑफिसला येऊन हे सर्व कागदपत्र घेऊन जर तिथं आलं, मी तिथे नायब तहसीलदार म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, त्यांच्या सर्व्हिससाठी सुद्धा आपण प्रयत्न करू. हे सर्व शासनाकडून माजी सैनिकाकडून आपल्याला जे निधी मिळणार आहे याची आपण योग्य विल्हेवाट लावावी. कसलीही मनामध्ये शंका कुशंका न करता सचिनच्या पत्नीला त्याच्या मुलीला सन्मान द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि लवकरात लवकर आपण कलेक्टर ऑफिसला कागदपत्र अनुकंपा धर्तीवर कागदपत्र पोहोचण्यासाठी मदत करावी, जेणेकरून सचिनच्या पत्नीला 1 वर्षामध्ये सर्व्हिस मिळू शकेल आणि तुला म्हणजे सचिनच्या बंधूला अग्निवीरमध्ये सामील होता येईल. कृपया आपण हे सगळं लक्षात घ्यावं आणि लवकरात लवकर कारवाई करावं अशी मी विनंती करतो. सचिनच्या पत्नीला जे काय मदत लागेल ते आम्ही कलेक्टर ऑफिसला बघून घेऊ. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम भारत माता की जय.
हॅलो. उपस्थित झालेल्या या भारत देशासाठी ज्यांनी आपला परिवार आणि आपण स्वतः झिजून या भारत मातेला संरक्षण दिलेले, आज इथे उपस्थित झालेले यश सिद्धी आजी माजी बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आलेल्या सर्व सैनिकांच्या चरणी मानवंदना देतो. मी संतोष मांडे, तमलूर गावचे प्रथम नागरिक म्हणजे सरपंच प्रतिनिधी म्हणून इथे बोलतोय. सचिनचं जे बातम्या ऐकला, सबंध महाराष्ट्र हादरून गेलेलं होतं आणि सचिन 8 दिवसाच्या सुट्टीसाठी आला होता. सचिनचे बालपण हे तमलूर नगरीमध्ये गेलेले आहे. त्याच्यानंतर माध्यमिक शाळा ही देगलूर शहरामध्ये त्यांनी इथे संपन्न केलेली आहे आणि माध्यमिक शाळेतूनच त्यांनी देश संरक्षणाचे धडे घेत गेले आणि मान्यविकास शाळेतून त्यानं 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर 2017मध्ये तो सैनिकी याच्यामध्ये सेवेमध्ये दाखल झाला आणि 2022मध्ये त्यांचा विवाह संपन्न झाला. त्याने त्यांचे माता पित्याला 3 मुलं, 3पैकी हा एक छोटा बंधू म्हणजे छोटा मुलगा होता आणि वयाच्या 2017ला जेव्हा त्यांनी आपल्या देशाची सेवा करण्याची जबाबदारी खांद्यावर घेतली आणि 2025पर्यंत अतिशय कष्टानं त्याने आपलं देशसेवेमध्ये अर्पण केलेले आहेत. पण काही कारणास्तव उपजीविका भागण्यासाठी त्यांचे कुटुंब तमलूरहून देगलूर येथे स्थायी झाले. आमच्या सर्वांचे असं होतं की बाबा शहीद जवानाला तमलूरवासियांच्या वतीनं तिथंच व्हावं अंत्यविधी, पण पालकांचं त्यांचा आग्रह होता की बाबा नाही, इथंच आम्ही इथं आहोत. पण प्रशासनाने अतिशय सुंदर इथं नगरपालिका असेल, इथल्या आमदार साहेबांना असतील, पदाधिकारी असतील, सीओ मॅडम असतील, आम्हाला खूप खूप सहकार्य दिलं आणि त्यांच्या जे इच्छा होती आई वडिलांची ते त्यांनी अतिशय काळजीपूर्वक हाताळून नगरपालिकेच्या परिसरामध्ये त्यांचं अंत्यविधी संपन्न झालेली आहे. सांगायचं तात्पर्य की तुम्ही एवढं सैनिक आज 1970मध्ये लढलेले सैनिक आहेत. आमचा जन्म आहे साहेब तेव्हाचं, आम्ही एकदम बाल होतो. माझा जन्म 70चा आहे. तर 71चे जेव्हा तुम्ही फौजी म्हणून काम केलात आणि इथं आलात, भगवंतानं ईश्वरानं तुमच्या देशसेवाला मी सलाम करतोय आणि आम्हाला खूप दुःख वाटतंय की आमचा एक लेकरू आज देशसेवाशी वीरमरण, पण एका डोळ्यात आनंद अश्रू आहेत की तो वीरमरण पत्करलेला आहे आणि त्याचा आदर्श तमलूर नगरीमध्ये मी एक सरपंच म्हणून तुमच्या सर्वांना सांगतो, एक जागा आहे तिथे देखील मी त्यांचं आधार स्तंभ थांबवायचा आम्ही ग्रामपंचायत पातळीवर तुम्हाला शब्द देतोय, कारण का माझ्या गावचा स्वाभिमान आहे मला ते जरी इथं दिलं नाही दिलं ते प्रशासनिक बाब आहे, पण एक सरपंच म्हणून माझं कर्तव्य आहे की माझ्या वीर जवानाला येणाऱ्या म्हणजे बालला जे काही येतील की एक स्मरण मुख्य प्रवेशद्वारावर आम्ही थांबण्याचं संकल्पना आम्ही ठेवलेलं आहे, एवढं शब्द देतो. आणि जे काही या परिवाराला तुम्ही आलात, धनादेश दिला, तुमच्या सर्व सैनिकांचं मी परत परत मी गावाच्या वतीनं, वनंजे परिवाराच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. माझ्या बोलण्यातून काही चुकला असेल तर क्षमा मागतो आणि असेच देशसेवाची संधी तुम्हाला आम्हाला द्यावं भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
1 लाख रुपयाचा चेक देत आहेत, त्यांनी तो स्वीकार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
महार रेजिमेंट की महार रेजिमेंट की महार रेजिमेंट की सचिन वंजने साहब
जय! जय! जय!
अमर रहे, अमर रहे.
सचिन वंजने साहब
अमर रहे, अमर रहे.
सचिन वंजने साहब
अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब.
विजय असो. विजय असो.
भारत माता की जय! वंदे वंदे. शहीद सचिन वनंजे, शहीद सचिन वनंजे.
महार रेजिमेंट की जय! महार रेजिमेंट की जय! महार रेजिमेंट की जय! सचिन वंजे अमर रहे, अमर रहे. सचिन.